मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या दिल्लीत महत्त्वाच्या बैठका. या दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजनाथ सिंग यांची भेट घेतली. महाराष्ट्रात मराठीचा आग्रह चुकीचा नाही, मात्र भाषेवरून कोणाबरोबरही मारहाण सहन करणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. कोकणात जाणाऱ्या विशेष रेल्वे गाड्यांची वेटिंग लिस्ट हजार पार, काही गाड्यांचे तिकीट मिळणंही कठीण. राज्यात पाच हजार पाचशे प्राध्यापक दोन हजार नऊशे कर्मचारी भरतीला मंजुरी, आवश्यक कामांसाठी सरकार पैसे कमी पडू देणार नाही, मंत्री चंद्रकांत पाटलांचं वक्तव्य. राज्यातील ठाणे, कल्याण, डोंबिवलीसह अनेक ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात. पावसामुळे रेल्वेचे वेळापत्रकात परिणाम, प्लॅटफॉर्मवर प्रवाशांची गर्दी.